मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. महाड बाजूकडून मुंबईच्या दिशेने निघालेली मारुती सुझुकी सेलेरिओ या कारच्या चालकाचा कारवरील नियंत्रण सुटल्यानं एक भयंकर अपघात घडला. या भीषण अपघातात पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाडकडून मुंबईच्या दिशेने ही कार येत होती. सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास कार माणगाव तालुक्यातील वावे दिवाळी गावच्या हद्दीत होती. त्याचवेळी चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले, तोपर्यंत गाडी पुलावर आली होती. गाडीवर नियंत्रण मिळवणे शक्य न झाल्याने कारने थेट पुलाच्या कठड्याला धडक दिली. ही धडक एवढी जबरदस्त होती की कठडा तोडून कार पुलावरून 30 फूट खोल नदीत कोसळली. यात देवयानी दशरथ दुदुमकर आणि दशरथ दुदुमकर, राहणार अँटोप हिल, मुंबई या दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला, तर चालकाची प्रकृती चिंताजनक आहे. हा अपघात इतक्या भीषण स्वरूपाचा होता की यामध्ये कारचा पूर्णतः चक्काचूर झाला. कार जेव्हा पुलाचा कठडा तोडून नदीत कोसळली तेव्हा नदीपात्रात फारसं पाणी नसल्यानं त्यामध्ये असणाऱ्या मोठाल्या खडकांवर ती आदळली, ज्यामुळे संपूर्ण कार चेपली गेली आणि कारमध्ये असणाऱ्या प्रवाशांना बाहेर पडण्यास वाव नसल्यानं या भयंकर अपघातात त्यांचा मृत्यू ओढवला.